नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, काल जेव्हा शासन निर्णय जाहीर झालेला आहे कालपासूनच सर्व शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. एकदमच अशी मानसिकता खचलेली आहे खूप साऱ्या शेतकऱ्यांची, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांपैकी फक्त आणि फक्त दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा उल्लेख कालच्या जी आरमध्ये, कालच्या शासन निर्णयामध्ये आपण पाहिलेला आहे. याकरिता कालसुद्धा व्हिडिओ बनवला होता आणि काल तुम्हाला व्हिडिओ बनवत असताना सुद्धा सांगितलं होतं काही अपडेट महत्त्वाचे असल्यास परत मी उद्या एक किंवा दोन व्हिडिओ बनवेल. तर त्या संदर्भात एक अपडेट समोर आलेली आहे मित्रांनो. निश्चिंत राहा असं तर मी म्हणणार नाही आहे, परंतु कालच्या शासन निर्णयाप्रमाणे जेवढे दोनशे त्रेपन्न तालुके आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त जे उरलेले तालुके आहेत ते उर्वरित तालुके नुकसानग्रस्त असल्याने ते तालुके सुद्धा बसवण्यात यावे, समाविष्ट लवकरात लवकर करण्यात यावे. विनाकारण अधिवेशन झाल्यानंतर ते समाविष्ट केल्या जाणार, नंतर निधी अनुदान उपलब्ध केल्या जाणार, त्या सवलती यांना नंतर पुढच्या वर्षी मिळणार, याच्यात काही मतलब नाही आहे, काय अर्थ नाही आहे. तर सोंगेचं झोप घेऊ नका शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुत्रांनो. ज्या ज्या भागात जे जे तालुके, ज्या जिल्ह्यातील जे तालुके उर्वरित राहिलेले आहेत त्या सर्व तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी, युवा शेतकऱ्यांनी सुद्धा समोर यायचं आहे. ट्रेंड चालवायचे आहेत, सर्व लोकप्रतिनिधीशी संपर्क साधायचा आहे, पत्रकार बांधवांशी संपर्क साधायचा आहे, सोशल मीडियावर सुद्धा सक्रिय व्हायचं आहे आणि शासनाच्या आपल्या भागातील लोकप्रतिनिधींच्या, पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. त्यांचं तुमचं स्वतःचं किती नुकसान झालेलं आहे, किती जमीन खरडून गेलेली आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, सर्व दोन दिवसाच्या जेवढं होईल तेवढं मोठ्या प्रमाणामध्ये समोर आणा. सोशल मीडियावर सक्रिय व्हा, शेतात जा, पिकाची कंडिशन दाखवा, वाढलेल्या शेतांची कंडिशन दाखवा, जेणेकरून लवकरात लवकर या आपले उर्वरित राहिलेले जे तालुके आहेत ते तालुकेसुद्धा यामध्ये समाविष्ट केल्या जातील आणि या सर्व तालुक्यातील राहिलेल्या उर्वरित तालुक्यातील शेतकऱ्यांना सुद्धा अनुदानाचा लाभ होईल, सवलतीचा लाभ होईल, पीक विम्याचा लाभ होईल. ते तालुके जर घेतल्या नाही गेले तर एक रुपयाचाही लाभ होणार नाही, पीक विमा मिळणार नाही, दुष्काळी अनुदान मिळणार नाही, कुठली मदत, कुठली सवलत काहीच मिळणार नाही मित्रांनो. तरीसुद्धा थोडक्यात आपणाकरिता ही माहिती मी समोर आणलेली आहे. प्रयत्न सुरू आहेत, परंतु तरीसुद्धा घरी बसून राहू नका. सर्व शेतकरी पुत्रांना माझं कळकळीचं आवाहन आहे, ताबडतोब समोर या, संपर्क साधा, निवेदनं द्यायचे निवेदनं द्या, बातम्या द्यायच्या बातम्या द्या, काय करायचं जे पावलं उचलायचे ते उचला, बैठकी घ्या. ग्रामपंचायत पातळीवर सुद्धा तुमच्या बैठकी झाल्या पाहिजेत, सर्वांना कळालं पाहिजे. आपापल्या पालकमंत्र्यांना सुद्धा निवेदनं द्या, संपर्क साधा, कॉन्टॅक्ट करा, कृषी विभागाला कळवा, महसूल विभागाशी सुद्धा संपर्क साधा आणि आपला तालुका कसा यामध्ये बसवला जाईल आणि कसा आपल्या पदरामध्ये शेतकऱ्यांना लाभ मिळेल याकरिता प्रयत्न करा मित्रांनो. धन्यवाद. ताबडतोब लवकरच एक दुसरा किंवा तिसरा व्हिडिओ घेऊन समोर येऊ मित्रांनो आणि त्यामध्ये एक महत्त्वाची अपडेट जे राहील महत्त्वपूर्ण ती अपडेटसुद्धा लवकरच सांगू मित्रांनो. सोबत तरीसुद्धा अशी माहिती, विश्वासार्ह माहिती स-, सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचावी, तुम्हाला सुद्धा या साऱ्या गोष्टींचा लाभ व्हावा याकरिता हा व्हिडिओ सर्व दूर सर्व शेतकरी पुत्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि लाईक करा मित्रांनो. मित्रांनो धन्यवाद.